मित्रांनो, तुम्ही पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या आपल्या मालवण शहरामध्ये तयार असा बंगलो शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे ठिकाण हे आपल्या मालवण शहरापासून जवळच असलेल्या वायरीमध्ये आहे. या प्रॉपर्टीपासून जवळची मोठी बीचेस म्हणजेच देवबाग, तारकर्ली इत्यादी सर्व बीचेस मोजून वाहनाने पाच मिनिटांच्या अंतरावर आहेत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्रफळ हे पाच गुंठे आहे. तर आता आपण या बंगलोच्या आतमध्ये आहोत आणि आता आपल्याला दिसतोय तो या बंगलोचा मोठा प्रशस्त असा हॉल आहे. ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेली आजची आपली फोर बी एच के वास्तू आहे. मित्रांनो, डिसेंबर ते मे महिन्यापर्यंत आपल्या मालवण शहरामध्ये पर्यटन चालते. याच पर्यटनाचा वापर करून तुम्ही ही प्रॉपर्टी कमर्शियलरित्या देखील वापरू शकता. आजची आपली प्रॉपर्टी तुम्ही पर्यटकांना भाडे तत्वावर देऊन या ठिकाणी चांगलेच आर्थिक अर्थार्जन देखील साधू शकता. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, जागा मालक ही प्रॉपर्टी का विकत आहे? तर जागा मालकांना ही प्रॉपर्टी विकून दुसरीकडे जायचं असल्याकारणाने जागा मालक ही प्रॉपर्टी विकत आहेत. तर आता आपण किचनमध्ये आहोत आणि किचनला लागूनच आपली एक मोठी बेडरूम देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे किती अंतरावर आहेत. मालवण शहर या प्रॉपर्टीपासून मोजून दोन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच देवबाग, तारकर्ली ही पर्यटन स्थळे या प्रॉपर्टीपासून मोजून साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. तसेच चिवला बीच या प्रॉपर्टीपासून मोजून साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण या बंगलोचा ग्राउंड फ्लोअर पाहिला. आता आपण या बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरवर जाऊया. बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरवर जाण्यासाठी बाहेरून जिना उपलब्ध आहे आणि समोरच प्रशस्त अशी मोठी टेरेस गॅलरी देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरची पहिली बेडरूम पाहत आहोत. प्रशस्त मोठी अशी बेडरूम आहे. या ठिकाणी किंग साईज बेड देखील सहजरित्या मावू शकतात, एवढी मोठी बेडरूम आहे. आणि या बेडरूमच्या पाठीमागे छोटंसं किचन आहे आणि किचनला लागूनच आपलं अटॅच टॉयलेट बाथरूम देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही देवबाग, तारकर्ली, मालवण शहराजवळ कमर्शियलरित्या म्हणजेच पर्यटकांना भाडे तत्वावर देण्यासाठी एखादी कमर्शियल प्रॉपर्टी शोधत असाल तर नक्कीच ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तर आता आपण फर्स्ट फ्लोअरची पहिली बेडरूम पाहिली. आता या बेडरूमला लागूनच आपली दुसरी बेडरूम देखील या ठिकाणी उपलब्ध आहे, ती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही आपली फर्स्ट फ्लोअरवरची सेकंड बेडरूम. ही बेडरूम देखील प्रशस्त आहे आणि या बेडरूमला लागूनच किचन आहे आणि किचनला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना पाच गुंठे जागेमध्ये असलेल्या आजच्या आपल्या या फोर बी एच के बंगलोची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे पंच्याहत्तर लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.